पंढरपूरचा पांडुरंग अवघ्या महाराष्ट्राचं दैवत. याच विठ्ठलाच्या प्रेमासाठी वारकरी भक्त भाविक आषाढ महिन्यामध्ये पायीवारी करत पंढरपूरला त्या विठ्ठलाच्या दर्शनाला जातात. पंढरपूरला गेल्यानंतर सगळ्यात आधी चंद्रभागेत स्नान करतात आणि मग घेतात गरुड खांबाचं दर्शन. गरुड खांब एक दगडी खांब. या खांबाला एवढं महत्त्व का प्राप्त झालंय? या खांबाची पूजा का केली जाते? प्रत्येक भक्त देवाचं दर्शन घेण्याआधी या खांबाचं दर्शन का घेतो? काय आहे या खांबाचं रहस्य? चला जाणून घेऊया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरामध्ये एक दगडी खांब आहे, त्याचं नाव गरुड खांब. भक्त ज्यावेळेस विठ्ठल मंदिरामध्ये दर्शनासाठी जातात त्यावेळेस सगळ्यात आधी या गरुड खांबाचं दर्शन करतात. या गरुड खांबाला नमस्कार करतात. या गरुड खांबाला मिठीसुद्धा मारतात आणि मग देवाच्या दर्शनाला जातात. आणि मग सहजच मनात प्रश्न येतो की या गरुड खांबाला एवढं महत्त्व का? त्याचं झालं असं की शिवप्पा हे कर्नाटकातील एक विठ्ठल भक्त होते. त्यांना लहानपणी तिनप्पा या नावाने सुद्धा ओळखलं जायचं. साधारणपणे 1481 ते 1564 हा काळ होता. घरात पहिल्यापासूनच विठ्ठल भक्ती होती आणि तीच परंपरा शिवप्पा यांनी सुद्धा तशीच पुढे नेली. शिवप्पा यांचं काही वर्षानंतर लग्नही झालं, पण संसारातही त्यांचं मन रमेना. त्यांचं मन तर विठ्ठल भक्तीतच रमलं होतं. शिवप्पा यांना संस्कृत भाषेमध्ये रस होता, म्हणून ते संस्कृत भाषेतून संपूर्ण शास्त्राचं अध्ययन करत होते. त्यांना भजनाची, संगीताची आवड होती. ते ईश्वराची भजनं गायचे, सतत नामस्मरणामध्ये तल्लीन असायचे. क्षणोक्षणी देवाचं नामस्मरण करायचे. नामस्मरण करताना त्यांना इतर कुठल्याही गोष्टीचं भान नसायचं. विठ्ठल भक्तीशिवाय त्यांना इतर कशातही रस वाटत नसायचा. शिवप्पांच्या या भक्तीवर प्रसन्न होऊन एकदा पांडुरंगानं त्यांच्या स्वप्नात आला. पांडुरंगाने शिवप्पांना दृष्टांत दिला, पंढरपूरला ये असा निरोप दिला. मग काय, शिवप्पा पांडुरंगाला भेटायला पंढरपूरला निघाले. पंढरपूरच्या दिशेनं यात्रा करत असताना विजयनगरला आल्यावर त्या ठिकाणचे राजे राजे कृष्णदेवराय हे सुद्धा शिवप्पा यांच्या भक्तीने प्रभावित झाले आणि ते सुद्धा विठ्ठलाचे भक्त झाले. राजा कृष्णदेवराय यांनी तिरुपती बालाजी या ठिकाणी तर भजन मंडपाची निर्मिती सुद्धा केली, ज्याचं नाव सुद्धा दास मंडप असं ठेवलं. शिवप्पा हे विठ्ठलाची इतकी भक्ती करायचे की त्यांचं नाव सुद्धा पुरंदर विठ्ठल असं झालं. शिवप्पांनी जेव्हा वैष्णव संप्रदायाची दीक्षा घेतली तेव्हा एका संतांनी त्यांना नवीन नाव दिलं, ते म्हणजे पुरंदरदास आणि पुढे त्याच नावाने शिवप्पा प्रसिद्ध झाले. पुरंदरदास स्वतः तर भक्तिमय झाले होते, जिथे जातील तिथे सुद्धा ईश्वराच्या भक्तीचा प्रसार करायचे. ईश्वर भक्तीचं महत्त्व इतरांनाही पटवून सांगायचे. मजल दरमजल करत पुरंदरदास अखेर पंढरपुरामध्ये आले. पंढरपुरात आल्यावर सुद्धा त्यांनी त्यांचा नित्यक्रम चालू ठेवला. भजन, कीर्तन, नामस्मरण यामध्येच ते रंगून गेलेले असायचे. गावातली इतर लोकसुद्धा त्यांची भक्ती बघून त्यांच्याकडे आकर्षित झाली. त्यावेळी पंढरपुरात एक नर्तकी होती, ती सुद्धा विठ्ठलाची निस्सीम भक्त होती.
पांडुरंगाच्या एकदा मनात आलं की या नर्तकीला जाऊन दर्शन द्यावं. पांडुरंग तिला भेटायला गेले, पण पुरंदरदास यांचं रूप घेऊन गेले आणि तिला दर्शन दिल्यानंतर त्यांनी त्यांच्या हातातलं एक सोन्याचं कडं तिला भेट म्हणून दिलं. इकडे गोंधळ झाला की मंदिरातलं देवाच्या हातातलं सोन्याचं कडं गायब झालं. सोन्याचं कडं चोरीला गेलं, कुणी घेतलं म्हणून सगळीकडे शोध सुरू झाली. तेव्हा गावकऱ्यांच्या लक्षात आलं की या नर्तकीकडे देवाच्या हातातलं सोन्याचं कडं आहे. तेव्हा सगळे गावकरी तडक तिथे पोहोचले आणि तिला विचारू लागले की तू हे कडं कधी चोरलंस? हे कडं तुझ्याकडे कधी आलं? तेव्हा या नर्तकीने सांगितलं की पुरंदरदास हे स्वतः माझ्याकडे आले होते आणि त्यांनीच हे सोन्याचं कडं मला दिलं. हे ऐकल्यानंतर गावकरी संतापले आणि पुरंदरदासांना पकडून मंदिरात आणलं आणि एका खांबाला बांधलं आणि देवाचं सोन्याचं कडं चोरल्याबद्दल ते पुरंदरदासांना शिक्षा करू लागले. पुरंदरदास ओरडून सांगत होते, बाबांनो, मी काही केलं नाही, मी कुठलीही गोष्ट चोरली नाही, कुणालाही दिली नाही. पण त्यांच्या शब्दावर विश्वास ठेवणार कोण? आपल्या भक्ताला इतक्या यातना आणि वेदना होताना पाहून शेवटी विठ्ठलालाच बोलावं लागलं. मंदिराच्या गर्भगृहातून आवाज आला की पुरंदरदासाला सोडून द्या, हे कडं मीच त्या नर्तकीला दिलं होतं. हे ऐकून सगळे चकित झाले आणि मग सगळ्यांनी पुरंदरदासांना सोडलं. तेव्हा पांडुरंगाने पुरंदरदासांना वरदान दिलं की ज्या खांबाला त्यांना बांधण्यात आलं होतं त्याच खांबाची पूजा केली जाईल. त्या खांबाला पुरंदरदास या नावानेही ओळखलं जाईल आणि माझ्या दर्शनाच्या आधी त्या खांबाचं दर्शन घेतलं जाईल. तेच खांब म्हणजे आजच्या पंढरपुरातल्या विठ्ठल मंदिरातला गरुड खांब. हा खांब दिसायला अगदी साधा दगडी खांब असला तरी सुद्धा भक्ताच्या रक्षणासाठी देव कसा वेळोवेळी धावून येतो याचं ते प्रमाण आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.